मुंबई पुण्यासह राज्यातील विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच आता मुंबई पुण्यातील प्रवाशांसाठी एक मोठा फटका बसलाय. यासह मुंबईतील लोकल सेवाही विस्कळीत झालेली आहे. दरम्यान मुंबईहून पुण्याला येणारी डेक्कन एक्सप्रेस अजूनही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातच उभी असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मुंबईहून पुण्याला प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे प्रचंड हाल आहेत. तसेच मुंबई पुण्याचा प्रवास करणारे प्रवासी अजूनही गाडीच्या प्रतीक्षेत आहेत. इतकंच नाही तर मुंबई लोकलची परिस्थिती देखील बिकट झालेली आहे. मुंबई लोकलच्या तिन्ही मार्गांना पावसाचा जोरदार फटका बसलाय. मुंबई शहरासह उपनगराला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. यासह आतापर्यंत झालेल्या पावसामुळे मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. त्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. मध्य रेल्वेच्या लोकल गाड्या पहाटेपासूनच 15 ते 20 मिनिटं उशिराने होत्या, तर ठाणे स्टेशन या ठिकाणी ट्रॅकवर साचलेल्या पाण्यामुळे या ज्या लोकल आहेत ते अधिकच उशिराने सुरू आहेत. तर वेस्टर्न रेल्वेच्या लोकल तर चक्क अर्धा तास इतक्या उशिराने सुरू आहेत. तर हार्बर सेवेला देखील एक मोठा फटका जो आहे तो बसलेला आहे. या ठिकाणी लोकलवर मोठा परिणाम पावसाचा होताना दिसत आहे. तर येणारे काही तास हे अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे हवामान विभागातून. त्यामुळे रहदारी तसंच कामावर जाणाऱ्या नागरिकांचे, कामावरून येणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल पाहायला मिळत आहेत. लोकलमुळे नागरिकांची स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. अनेक ठिकाणी नागरिक तासन तास जे आहेत ती लोकलची वाट पाहत उभे आहेत, परंतु ट्रॅकवर पाणी साचण्यास सुरुवात झाली असल्या कारणाने तिन्ही मार्गांना मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. पावसाची ही मोठी अपडेट आहे. लोकलला आता एक जोरदार फटका पावसाचा बसलेला आहे.